नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतीमित्र अकबर पटेल, शेतीमित्र AGRO TECHNOLOGY आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खोडवा नियोजनाविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण सुरुवातीला ऊस लावला होता किंवा लागवड केली होती, त्याच्यानंतर आपला ऊस तुटून गेल्याच्यानंतर आपण खोडव्यासाठी आपण त्याचं नियोजन करणार असतो. मग कशा पद्धतीने खोडव्याचं नियोजन केलं पाहिजे जेणेकरून याच्यातून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं, तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि हो मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आता आपण सदर प्लॉटवरती ज्या उभा आहोत हे 265चा प्लॉट असून ह्याची आता एक जवळपास साधारणतः एक महिना झालेला आहे तोडून. आता महिन्यापूर्वी ह्याची पूर्ण तोड झालेली आहे आणि जवळपास साधारणतः एक 2-2.25 एकराचा हा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट सध्या निरगुडसर तालुका आंबेगाव इथला असून विक्रम वळसे ह्यांचा हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आता त्यांनी खोडव्याला आपल्या शेतीमित्र AGRO TECHNOLOGY कंपनीच्या माध्यमातून संपूर्ण नियोजन घेण्याचा निर्धार केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण त्यांना चांगलं उत्पन्न मिळवून देण्यासाठी आपण पूर्ण कटिबद्ध राहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण पाहू शकता का अशा पद्धतीने त्यांनी पहिले सुरुवातीला ज्यावेळेस ऊस तुटून गेला त्याच्यानंतर त्यांनी पाचरट जाळून टाकलं. पाचरट जाळून झाल्याच्यानंतर त्यांनी त्याला खोडवा कटरच्या साहाय्याने त्याची बुडक्यांची छाटणी करून घेतली. बुडक्यांची छाटणी करून घेतल्याच्या नंतर त्याच्यानंतर त्या कटरच्या साहाय्याने ते शेजारून त्याला बगा पण मारून झाल्यात, जेणेकरून त्याचे जे जुन्या मुळ्या होत्या ते तुटून गेल्यात. आता नवीन मुळ्या फुटलेल्या आहेत. आणि ह्याचा कटर मारल्याच्या नंतर फायदा काय होतो मित्रांनो, तर ज्यावेळेस आपण बुडक्या छाटतो तर त्यावेळेस जो निघणारा कोंब असतो तो जमिनीतून असतो, म्हणजे मातीमधून तो निघत असतो. आणि बुडक्या न छाटल्याचा दुष्परिणाम काय होतो का जे बुडक्या वरच राहिलेले असते तोड झाल्याच्या नंतर त्याला जो वरती डोळा असतो त्याला फुटवा होतो आणि तो काय होतो साधारणतः जास्त काळ काही तो टिकत नाही. जे काय आपण खत औषध त्याला टाकणार आहे तो खाऊन घेणार आणि त्याचा कालांतराने तो ॲटोमॅटिक मरून जाणार आणि त्यावेळेस काय होणार, शेवटपर्यंत तो त्याचा ऊस तयार होणार नाही. पण बुडकी छाटणी केल्याच्या नंतर आज आपण पाहू शकता का जो पण कोंब निघू राहिलेला आहे, आता इथं बघू शकता आपण का हा डायरेक्ट जमिनीमधून निघू राहिलेला आहे. तर ह्याचा फायदा काय होतो, तर हा शेवटपर्यंत कोंब टिकणार आहे, याचा ऊस तयार होणार आणि हा शेवटपर्यंत टिकणार आहे. आणि फुटवा पण आपण पाहू शकता, आता साधारणतः एक महिनाच झालेला आहे या प्लॉटला तुटून, बऱ्यापैकी फुटवा झाला. आता कालच याला पहिलं पाणी देऊन झालेलं आहे, ह्याला आत्तापर्यंत काही कुठल्याही प्रकारचं खत वगैरे काही वापरलं नाही. पण आता इथून पुढं ह्याला आपल्या कंपनीच्या माध्यमातून आपण पूर्णपणे नियोजन देणार आहोत. तर कंपनीच्या माध्यमातून आपण कसं नियोजन देतो, तर आता बघा, आता हा खोडवा तुटून एक महिना झालेला आहे, ह्याला साधारणतः एक 15 ते 20 दिवसाच्या नंतर खोडवा कटरच्या साहाय्याने कटर मारून ह्याच्या बागा मारून घेण्यात आल्या होत्या.
त्याच्यानंतर साधारणतः 1 महिन्यानंतर आता याला काल परत फन्नीनी याला थोडीशी भर लावलेली आहे आणि त्याच्यानंतर काल एक पाणी देऊन झालेलं, म्हणजे साधारणतः ऊस तुटून गेल्याच्यानंतर 1 महिन्यानंतर आपण त्याला पाणी द्यायला लावतो. पाणी देऊन झाल्याच्यानंतर प्रोसेस काय असते आपली, तर ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला स्टार्टिंगला 2 फवारण्या आपल्या SHETI MITRA AGRO कंपनीच्या माध्यमातून आपण करायला लावतो. त्याच्यामध्ये जे आपल्या कंपनीचं केन मॅक्स आणि SMG10 ही पहिली आपण स्प्रे करायला लावतो. तर त्याचा फायदा काय होतो, तर त्यांनी फुटवा वगैरे चांगल्या पद्धतीने मेंटेन होतो, निघणारा फुटवा जोरदार निघतो, कोंबांची संख्या म्हणजे चांगली निघते आणि जे काही पानांची रुंदी वगैरे, म्हणजे आता पानांवरती स्प्रे केल्याच्यानंतर आता पाणी दिल्यानंतर ऊस पाहू शकता आपण पिवळा पडलेला आहे, तर ही पिवळुकी जाण्यासाठी तो पहिला स्प्रे आपण देतो, म्हणजे पिवळुकी जाऊन फुटवा वगैरे चांगला होतो, ग्रोथ चांगली होती. त्याच्यानंतर आपण एक पाण्यातून सॉईल ॲप्लिकेशन आपला सॉरी त्याच्यानंतर आपण पाण्यामधून एक ॲप्लिकेशन देतो. त्याच्यात काय होतं, जे जुन्या मुळ्या आहेत किंवा आता तुटून गेलेल्या ते नवीन मुळी फुटण्यासाठी, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवण्यासाठी आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून मित्रा जाईन जेल ते देत असतो. त्याचा फायदा काय होतो, तर पिकाला काळुकी पण चांगली येते, मुळ्यांची संख्या पण भरघोस प्रमाणात वाढ होती आणि वाढ वगैरे बी जोमदार होते. त्याच्यानंतर परत 15 दिवसांनी आपण दुसरी फवारणी करायला लावतो. जे आपला केन मॅक्स प्रोडक्ट आहे त्याच्यासोबतच आपण B10 SMB10ची फवारणी करायला लावतो. याच्यापासून काय होतं, तर जो निघालेला फुटवा आहे तो चांगल्या प्रमाणे वाढ होती त्याची, म्हणजे ग्रोथ त्याची चांगली होती. आणि ह्या 2 फवारण्या झाल्याच्यानंतर मित्रांनो मग आपण त्याला बेसल खतांचा डोस देतो, म्हणजे जेणेकरून पिकाची चांगली वाढ वगैरे व्हावी, त्याची रिकव्हरी चांगली व्हावी, यासाठी आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून मित्रा शक्ती मॅक्स, ज्याच्यामध्ये बोन मिल म्हणजे हाडांची भुकटीपासून तो खत तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये सगळं नैसर्गिक पद्धतीनं फॉस्फरसयुक्त आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, सल्फर आहे, असे नैसर्गिक स्वरूपात त्याच्यामध्ये काही घटक अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मित्रा जीवन, ज्याच्यामध्ये निंबोळी पेंड, करंज पेंड, तंबाखू डस्ट, सोयाबीन चोथा, शेणखत, गांडूळ खत हे सगळे खत एकत्र मिक्सचर करून त्याच्यावरती 12 प्रकारच्या जीवाणूंनी आपण ते कंपोस्ट केलेलं आहे. त्याचा फायदा काय होतो, तर जमिनीमधली कुठली वाळवी, उन्नी वगैरे किंवा बुरशी वगैरे जे काही आहे, जमिनीपासून हानिकारक जे काही रोग येणार आहेत तर ते नियंत्रण करण्यासाठी आपण ते खतामध्ये मिक्सचर आपण देतो. आणि त्याच्यानंतर आपण जे फॉस्फरस रिच ऑर्गॅनिक मॅनर म्हणजे प्रोम, ते एक आपण खत या ठिकाणी देतो वाढीसाठी. त्याच्यानंतर पोटॅश वगैरे हे सगळ्या पद्धतीने आपण बेसल डोस देऊन त्याच्यानंतर त्याची बांधणी करायला लावतो. साधारणतः एक 3 महिन्याच्या कालावधी दरम्यान, म्हणजे तुटून गेल्याच्यानंतर 3 महिन्याच्या दरम्यान ते आपण ते डोस देतो. ते डोस टाकून झाल्याच्यानंतर एकदा बांधणी झाली, माती भर लावून झाली, त्याच्यानंतर आपण त्याला पाण्यातून ॲप्लिकेशन देत असतो. तर ते पुढच्या पद्धतीने आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, जास्त करून तुम्ही जर खोडवा पिकाचं नियोजन करण्याचं ठरवलं असेल तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही जर त्याची बुडक्याची छाटणी करून घेतली आणि खोडवा कटरच्या साहाय्याने जर तुम्ही बुडक्या छाटून घेतले, त्याला बागा मारून घेतल्या आणि योग्य जर तुम्ही त्याचं मशागत केली तर 100% खोडव्याच्या पिकालासुद्धा आपण सुरूच्या पिका इतकं आपण उत्पन्न मिळू शकतो. तर मित्रांनो, आता आज हे प्लॉट आपल्यासमोर आहे. आज तारीख आहे 2 जानेवारी 2024. ह्याच प्लॉटचा आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये एक महिन्याच्या दरम्यान आपण कशा पद्धतीने याच्यात बदल झाली हे दाखवणार आहोत. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, परत पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.